Welcome to all. काल तुम्हाला माहीत असेल की श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये जी सरकारकडे मागणी केली होती की हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करा, तर ते नेमका विषय काय आहे हा जो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे हा 3 पानाचा तो गव्हर्नमेंटचा GR आहे, ज्याचा आता आपण वाचन करणार आहोत की ॲक्च्युली बघणार आहोत की नेमकं झालं काय आहे किंवा OBC मध्ये प्रमाणपत्र हे कसं मिळणार आहे. बरोबर, एकदम जे आहे ते फक्त मी वाचून दाखवतो, म्हणजे व्यवस्थित कळेल तुम्हाला की नेमकं विषय काय झाला. बरोबर आहे का? पहा, मेन पॉईंट काय आहे तर श्री मनोज दादा जरांगे पाटील यांची मागणी काय होती की हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी करा. तर मुळात लक्षात ठेवायचं की हा जुना GR आहे, बरोबर. या GR मध्ये काय केलेलं आहे तर हैदराबाद गॅझेटची अंमलबजावणी कशी करायची त्याची प्रोसेससाठी सरकारनं नवीन GR काढलेला आहे. आणि त्यामुळे श्री मनोज दादा जरांगे पाटील नेहमी म्हणतात किंवा म्हणत आहे की आता आपण यशस्वी झालो, तर ते हेच आहे. काय आहे तर बघा बघा, हैदराबाद गॅझेटियर मधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी कार्यपद्धती विहित करण्याबाबत प्रोसिजर, बरोबर, म्हणजे काय पुढे सांगतो मी तुम्हाला, त्याची प्रोसिजरसाठी हा GR काढलेला आहे. मग ती काय प्रोसिजर आहे तर बघा, ओके, इथं त्याला काय म्हणतात की तारीख दिलेली आहे. त्यानंतर हे 1 आणि 3 का बरं इम्पॉर्टंट आहे हे पुढे तुम्हाला कळेल. 17 सप्टेंबर 1948 साली मराठवाडा भारतामध्ये विलीन झाला, बरोबर. त्यानंतर पुढे जाऊ द्या, 1 नोव्हेंबर 1956 ला द्विभाषिक मुंबई प्रांतामध्ये मराठवाडा हा सामील झाला. ओके, इम्पॉर्टंट आहे, पुढे जाऊ द्या. आता बघा 5 नंबरचा पॉईंट काय म्हणतो, मराठवाड्यामध्ये यापेक्षा बऱ्याच प्रमाणात कुणबी मराठा समाज असून त्यांना जात प्रमाणपत्र मिळण्याकरिता हैदराबाद गॅझेट लागू करण्यात यावे. विषय काय बघा, वर जे पॉईंट आहे की जे मराठवाड्यामध्ये होते आणि ज्यांच्याकडे कुणबी नोंद होती म्हणजे त्यांच्या पूर्वजांची, त्यांना आधी सुद्धा कुणबी प्रमाणपत्र मिळत होतं. त्यासाठीच तर श्री मनोज दादा जरांगे पाटील यांनी पहिलं आंदोलन केलं होतं की 8 जिल्ह्यामध्ये ज्यांची नोंद निजामाच्या गॅझेटमध्ये आहे त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यावं म्हणून, बरोबर, ही त्यांची पहिली मूळ मागणी होती. ठीक आहे, आता बा पुढे जाऊ. मग त्यानंतर की असे काही लोक की ज्यांची नोंदणी सापडत नाही परंतु नोंद आहे त्याच्यासाठी हा GR आहे. आता हे वाक्य पुन्हा वाचा. मराठवाड्यामध्ये बऱ्याच प्रमाणात कुणबी मराठा समाज असून त्यांना जात प्रमाणपत्र मिळण्याकरिता हैदराबाद गॅझेट लागू करण्यात यावे. ठीक आहे, आता पुढे बघा, तत्कालीन निजाम सरकारमध्ये कुणबी जातीचा कापू या नावाने काय होता, उल्लेख होता. 1918 मध्ये ॲक्च्युली तिथं जनगणना झाली होती, त्याला आपण हैदराबाद गॅझेट म्हणतो. इम्पॉर्टंट पुढे आहे, मी काय सांगत आहो. आता बघा, हा GR कशा संदर्भात आहे? मराठा समाजात जात प्रमाणपत्र मिळण्याच्या प्रक्रियेत अधिक सुलभता यावी याकरिता शासन पुढील निर्णय घेत आहे. म्हणजे प्रोसिजर संदर्भात हा GR आहे. ठीक आहे, आणि याच प्रोसिजरद्वारे मराठ्यांना कुणबीचं काय मिळेल, प्रमाणपत्र मिळेल, त्यात कुठेही दुमत नाही. आता बघा, शासन निर्णय काय म्हणते, 1 आणि 3 जे वर म्हटलं तुम्हाला टिक करत आहे ते हे आहे. बघा, या अंतर्गत कार्यपद्धती निश्चितीकरिता नियम तयार करण्यात आलेले आहे. म्हणजे अधिनियम क्रमांक 23 नुसार तो नियम काय आहे, तर बघा, गाव पातळीवर एक समिती गठीत करण्यात येईल. गाव पातळीवर बरं का, आतापर्यंत ती जिल्ह्यावर होती, ज्यामध्ये ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी हे तिघं असतील. ठीक आहे, नंबर 1 ही समिती देणार आहे बरं का सर्टिफिकेट ओबीसीचं, ही प्रमाणपत्र देणार आहे, बरोबर. बघा आता काय, मराठा समाजातील भूधारक तसेच भूमिहीन शेतमजूर किंवा बटाईने शेती करत असलेल्या व्यक्तीकडे शेत जमिनी मालक असल्याचा पुरावा नसल्यास, जर शेत जमिनी मालक असल्याचा पुरावा जर असेल तर लगेच त्यांना ओबीसी प्रमाणपत्र मिळेल, कारण कुणबी म्हणजे शेत करणारा समाज ना, बरोबर. आता बघा, आणि जर नसेल तर हे बघा, 1967 पूर्वी किंवा त्या पूर्वी किंवा त्याचे पूर्वज संबंधित स्थानिक क्षेत्रामध्ये राहत असल्यास, तुम्हाला म्हटलं ना 1967च्या आधी जर ते मराठवाड्यामध्ये राहत असेल, म्हणजे याचा अर्थ त्या गॅझेटमध्ये नोंद असेल असल्याबाबत प्रतिज्ञापत्र काय करावे, सादर करावे. आता पुढे आहे का, या प्रतिज्ञापत्राच्या आधारे दिलेल्या अनुषंगिक पुराव्याने सक्षम प्राधिकारी म्हणजे हे बघा, हे लोक स्थानिक चौकशी करून खातरजमा करावी. हे लोक खातरजमा करील की खरंच राहत होता ना 1967च्या आधी. आणि अशा स्थानिक चौकशीमध्ये संबंधित जातीचा दावा करणाऱ्या व्यक्तीचे, आता बरोबर बघा, पहिली अट काय, याच्या आधीपासनं तो मराठवाड्यामध्ये राहत असलेला असावा आणि त्याचा कोणतरी नातेवाईक. आता बघा, व्यक्तीच्या कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास दावा करणारा व्यक्ती हा त्याच्या नातेसंबंधातील कुळातील असून कुणबी असल्याचे प्रतिज्ञापत्र ते तयार असल्यास असे प्रतिज्ञापत्र देऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवर स्थानिक समिती म्हणजे ही वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल. सिंपल भाषेमध्ये सांगतो, समजा आता मी याव उदाहरणार्थ 1967च्या आधी मी मराठवाड्यामध्ये राहत आहो, बरोबर. समजा माझा एखादी नातेवाईक जर कुणबी असेल, त्यानं जर मला प्रमाणपत्र दिलं की नाही हा माझा नाते म्हणजे हे आहे नातेसंबंधातील आहे असं प्रमाणपत्र दिलं, या समितीनं व्हेरीफाय केलं आणि वंशावळ बरोबर लागली तर मला ओबीसीचं आरक्षण मिळेल. चला कळलं की जे आधी मला मिळत नव्हतं. विषय कळलं माझं म्हणणं काय तर कळलं का? यानुसार प्रतिज्ञापत्र घेऊन उपरोक्त नमूद गाव पातळीवरील स्थानिक समिती वंशावळ समितीच्या सहाय्याने आवश्यक ती चौकशी करेल आणि चौकशीच्या आधारे सक्षम अधिक अर्जदारास कुणबी जातीचा दाखला देण्यात निर्णय देतील. चला कळलं इथपर्यंत? बस. आणि राज्याचे राज्यपाल आणि हा GR आहे, समजलं? म्हणजे या GRच्या सहाय्याने आता प्रोसिजर फिक्स केलेली आहे की कसं मिळेल. म्हणून तुम्हाला माहित असेल श्री मनोज दादा जरांगे पाटील नेहमी म्हणतात की काय ना सगळे सोयरे बघा शब्द नेहमी वापरतात, तर ते हे सगळे सोयरे आहे की एक जर कुणबी असेल आणि समजा दुसरा जर मराठा असेल आणि जर समजा ते एकमेकाचे नातलग असतील तर या मराठा समाजातील व्यक्तीला कुणबीचं प्रमाणपत्र मिळेल. कळलं? फक्त वंशावर बरोबर काय झाली पाहिजे, जुळली पाहिजे. तर हा 3 पानाचा काय आहे हैदराबाद गॅझेट संदर्भातला हा निर्णय आहे. म्हणजे इथं ऑलरेडी आधीच मिळत होतं, फक्त याच्यानं काय केलं प्रोसिजर आता कट टू कट केली, म्हणजे आता प्रमाणपत्र मिळणं हे सोपी झालं. आणि हेच मनोजदादा जरांगे पाटील साहेबांची मागणी होती. चला कळली इथपर्यंत? तर व्यवस्थितपणे कळलं असेल, कारण मूळ दस्तावेज जर वाचलं ना तर बरोबर कळते की नेमकं काय आहे. तर न्यूज चॅनलवरनं कळत नाही बरं का विषय काय झाला आहे तर. ठीक आहे, म्हणून मी इथं केलं आहे, मी टेलिग्रामवर पण टाकतो, एक वेळा काय करून घ्या तुम्ही स्वतः पण हे व्यवस्थितपणे रीड करून घ्या किंवा वाचून घ्या. ठीक आहे, चलो.